आणि ते हे आपलं मंडप आहे देवीचं, ती बघा तिकडे देवी. इकडे ट्रेन पण आहे आणि मोठे पण बसले ट्रेन मध्ये. क्या बात. कुंकू आहेत, माळ आहे, रुद्राक्ष आहे, असे टी शर्ट आहे. Not bad बरे. हा, व्हेरी गुड सोशल वर्क.
तो पण लहानच आहे ना, आपली पण लहान.
खरे का, तो पण लहान आहे ॲक्च्युली. आता आलो तो दर्शनाला ना, तर आपले सबस्क्रायबर भेटले आणि यांच्या युट्यूब चॅनल पण, नाव काय चॅनलचं?
ब्लॉग विथ राहुल. तुम्ही असंच बाईक वरती फिरत राहा आणि आम्हाला तुमच्यामुळे आम्हाला कंटेंट भेटतात.
हो येस, नक्की नक्की. दीडशे बोललो. हो हो दीडशे बोललो, एकशे दहा दिलं. पण लोक खूप बोलत होते, अरे ब्लॉगर आहे, गोप्रो आहे, गोप्रो आहे. आयफोनचं कोण का बोललं तर झाला, गोप्रो गोप्रो करत सर्व. ठीक आहे, बंद झाले मेरे ग्राउंड, दमले, पाय तुटले आमच्या इकडे. पण बायका काय, पण बायका काय दमत नाही. नमस्कार म्हणजे तुमचं आपलं युट्यूब चॅनल ट्रॅव्हल ग्रामचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा देवी दर्शन ब्लॉग तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालो आहे डायरेक्ट ठाण्याला. ठाण्याला आपण Tembhi Naka देवी पाहू आणि तिथे जत्रा पण भरतो, तुम्हाला माहिती असेल तर जत्रा पण थोडंफार आपण शूट करू, आपण एक्सप्लोर करू, तुम्हाला दाखवू. तर आज आज वार आहे शनिवार. जत्रा I think पुढच्या शुक्रवारपर्यंत असणार फॉर शुअर. चला मग निघूया. तर मंडळी फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत. ऑलमोस्ट आपल्याला लागले एक सव्वा तास पोहोचायला. ट्रॅफिक थोडंफार होतं पण ठीक आहे. आणि इकडे सर्व तुम्हाला इकडे हे पाहायला मिळतील. हां, हे स्टॉल्स म्हणजे आपले रस्त्यावर जे स्टॉल असतात ते झाले सुरू इकडे आता. हे बघा इकडे ब्लँकेट्स वगैरे आहेत, चादर वगैरे आहे, लेगिंग्स वगैरे आहेत, बॅग्स वगैरे आहेत त्या साईडला. आणि मध्येच हा पॉपकॉर्नवाला थांबलेला आहे. चला, क्लिप्स वगैरे आहेत या साईडला. हे बघा घराचं डेकोरेशनसाठी कपडे वगैरे, बॅग, इकडे पण बॅग्स, खेळणी लहान मुलांचे, कढई वगैरे त्या साईडला आहेत. या साईडला ते आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे आहेत. इकडे आपले हाफ पॅन्ट, हाफ पॅन्ट का म्हणलं, लेगिंग्स टाईप्स आहेत. इकडे पण तेच आहेत, ग्लास वगैरे आहेत, कप्स वगैरे आहेत. तुम्हाला दोन्ही साईडला इकडे या गोष्टी पाहायला मिळेल. इकडे आता आपण येऊन पोहोचणार आहेत देवीच्या मंडपात. हे बघा सरळ आहे, गर्दी आहे, चांगलीच गर्दी आहे. बघ इकडे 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 तुमचीच वाट बघवतो. गाडीवर पार्क केली? हाय शाबास, मस्त. तू इथून आलास? हा हा, ओ गल्लीत गल्लीतून आला. हा, आणि ते बघा, आणि ते हे आपलं मंडप आहे देवीचं. ती बघा तिकडे देवी. आपण जाऊया आतमध्ये. चला, मजबूत गर्दी आहे, मजबूत गर्दी आहे.
तर मंडळी आरती चालू आहे, एक तास आरती जाईलच. पुन्हा विचार करतो आपण जत्रा फिरून घेऊ आणि मग शेवटी आपण देवीचं दर्शन घेऊ असं ठरवलं. तर आता आमो आरामात एक तास जत्रा फिर, ओनली फिर, नो शॉपिंग. हे सर्व बघा इकडे इमिटेशन झालं या साईडला, ठीक आहे बाजूला. आणि तुम्हाला मुखवास वगैरे पाहिजे असेल ते बघा, मुखवास वगैरे पण आहे. आणि ह्या साईडला सर्व लोणचेवाले आहेत इकडे बघा. आणि इकडे ज्वेलरीचे तुम्हाला शॉप खूप पाहायला मिळतील. हे लेडीजचे एकदम एक नंबर धमाल आहे. इकडे थांबले वाटलंच मला, कुठे गेले इकडे थांबले. काय पेन पेन्सिल आहेत. प्लस प्लस इकडे तुम्हाला खाण्याचे आयटम खूप पाहायला मिळते. या साईडला पण आहे, तिकडे पण आहे, त्या साईडला पण आहे, तिकडे पण आहे, तिकडे पूर्णपणे. टी शर्ट, हा तिकडे पन्नास रुपये टी शर्ट आहे. पाहूया पाहूया आपण. प्लस एक लहान मुलांना खेळायचं पण आहे त्या साईडला. हे बघा, हे बघा खेळायचं पण लहान मुलांचं. मग तुम्हाला इकडे सर्व कैची, पिना, गोळ्या, सेफ्टी सर्व मिळणार. तर आपली पूर्वा बसले इकडे मेरीगो राऊंड मध्ये, आणि गोल गोल फिरणार आहे. काय एवढी हाऊस असते कळत नाही लोकांना फिरायची. मला खूप भीती वाटते बाबा. इकडे ट्रेन पण आहे आणि मोठे पण बसले ट्रेन मध्ये. क्या बात आहे, सही आहे. वा वा. पल्लूला इकडे बसायचं ग्रीन वाल्या एरोप्लेन मध्ये. पल्लू गो अहेड.
हा, this for children only.
अरे इकडे बसलं मोठा एक. हा बा मोठा बसला. हा बा चला बसा. तर या मेरीगो राऊंडचे आहे पन्नास रुपये. I think सर्वकडे ते सेम असेल. याच्याकडे पन्नास असेल, त्याकडे पन्नास असेल, मोस्टली ह्याच चालतं, तीस आणि पन्नास रुपये चालतो सर्व रेट. इकडे तुम्हाला असे नकली ज्वेलरीचे खूप शॉप मिळतील ना, असे बांगड्या म्हणा, आपले मग मग कानातले म्हणा, मग आपले काय म्हणतात गळ्यातले म्हणा, खूप काय मिळतील पाहायला. शंख वगैरे पण इकडे, शंख, पिंडाचे हे सर्व स्टॅच्यू वगैरे, खेळणे खेळणी आणि ते इमिटेशन खूप आहेत. काय पण करा तुम्ही. या साईडला या साईडला डेकोरेशन आयटम आहे सर्व. घराला पण लावतो झुंबर वगैरे ते सर्व या साईडला. कुठे गेले? हे बघा इकडे सर्व गळ्यातले या साईडला. हे हे पूर्ण खाण्याचं आयटम आहे इकडे पूर्णपणे. इकडे पण इकडे पण एक वडापाव सेंटर स्टॉल आहे इकडे. वेफरवाला पण पुढे आहे. हा बघा ह्या साईडला वेफरवाला आहे. हे शंभरला पाच आहेत, शंभरला पाच वाट्या आम्ही बशा लहान लहानशा. इकडे तुम्हाला असं ग्लासेस वगैरे पण मिळतील. कितीला? वीस रुपयाला. हा वीस रुपयाला. डिफरंट नाही बरं, वीस रुपये तीस रुपये. हा घे मग पाहिजे तर. हा तीस रुपयाचा आहे.
पाच.
बघा परत इकडे कानातले वगैरे आहेत, बांगड्या वगैरे आहेत, आपले नेल पॉलिश वगैरे आहेत, थोडे टिकल्या वगैरे आहेत पूर्णपणे इकडे. अशा आयटम तुम्हाला खूप पाहायला मिळतील इकडे. अमो मँगो ज्यूस, इकडे मँगो ज्यूस पण आहे बघा इकडे. प्लस हे खाजा वगैरे या साईडला आहे, पुढे पण खायला आहे. या इकडे आलेत. हे डॉल्स मस्त आहेत बघा डॉल. इकडे सर्व आपलं देवभक्तीचे आयटम आहेत, शंख आहेत, माळ आहे, रुद्राक्ष आहे, पिंड आहे वगैरे आहे. हे पण तुम्हाला खूप प्रमाणात पाहायला मिळतं. अरे वा, डमरू पण मस्त आहे इकडे. अरे बघ सही आहे. त्या साईडला बघा जम्पिंग वगैरे पण आहे मुलांसाठी. म्हणजे तो सेक्शन पूर्णपणे गेम्स आहे त्या साईडला, प्लस जेवण वगैरे पण आहे तिकडे. इकडे गेम्स आहेत आणि तिकडे जेवण आहे. तर इकडे अमुक टी शर्ट बघते, दोनशे रुपये टी शर्ट आहे साईडला. बघू असे टी शर्ट आहे, not bad, बरे आहेत हो ना, बरे आहेत.
चांगला हो. पल्ला
पल्लू तिकडे आहे, मास्क मस्त आहे बघा, सही आहे. तर अमोनी इकडे एक सोशल वर्क केलेलं आहे. हे फुगे या या मुलाचे आहेत, या मुलाचे आहेत. तिला बिचारा बसायचं होतं, तो बोलला, माझा फुगे पकड.
बुवा बसली तर बोलते मेरे को बैठना है, बस.
त्याला बोला, बाबा, बाबा, ठीक आहे, माझे तुझे फुगे मी पकडतो. अमो वीक फुगे वीस रुपयाला, तीस रुपयाला. हा, व्हेरी गुड सोशल वर्क.
तो पण लहानच आहे ना, आपली पण लहान मुलगी आहे.
खरे का, तो पण लहान आहे ॲक्च्युली. हे तुला पोटाडे बिचारे कमवतो आणि काय, त्यांना कधी असा आनंद करायला मिळणार नाही.
नाही, असं नाही बोलायला मला नाही जमत पटकन.
नाही बोलायचंच नाही, चांगली गोष्ट आहे.
आपण एवढा पैसा खर्च करतो तर थोडा लहान मुलांमध्ये खर्च केला काय फरक पडत नाही.
तर काय, तर काय, आपल्यासारखीच पोरं आहेत ते पण. आता इकडून आपला टर्न मारायचा, युटर्न मारून आपण त्या साईडने जाऊ, त्या साईड तिकडे. इकडे संपलं आता. आता स्ट्रेट जाऊन आपण त्या टोकाला जाऊ तिकडच्या. इकडे घागरे वगैरे पण आहेत, हे बघा इकडे या साईडला, हे बघा इकडे.
नाही नाही नाही, आता आपलं नाव काय?
नका घेऊ मला कुठे. माझा राहुल परदेशी आणि मी स्वतः युट्यूबर आहे. म्हणजे यांना बघून मी म्हटलं की आपल्या कम्युनिटीवाले माणसं भेटल्यानंतर अं, त्यांना थोडं आपण पण सहकार्य करावं म्हणून.
अरे वा, बरं वाटलं बरं वाटलं. म्हणजे मी इकडे आता आलो दर्शनाला ना, तर आपले सबस्क्रायबर भेटले आणि यांचं युट्यूब चॅनल पण, नाव काय चॅनलचं?
Blog with Rahul.
Blog with Rahul. खूप बरं वाटलं.
Thank you thank you दादा.
<laughs> हा, हे सर मंडळी.
हे आमचे सगळे मंडळी आहेत.
Thank you thank you so much. चला, all the best.
Thank you दादा, thank you. आणि तुम्ही असंच बाईक वरती फिरत राहा आणि आम्हाला तुमच्यामुळे आम्हाला कंटेंट भेटतात, बघायला पण भेटतात आणि काहीतरी शिकायला पण मिळतं अजून.
हो हो येस, नक्की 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 नक्कीच नक्की. मला पण खूप आवडतं तुम्हाला, तुमचं कमेंट आणि लाईक बघून खूप आवडतं मला.
Thank you thank you thank you sir, thank you.
Thank you. चला
Thank you. आणि आज बँजोनी धमाल,
तर आपलं दर्शन खूप छान झालं आणि प्रचंड प्रमाणात आतमध्ये गर्दी आहे.
पण दर्शन छान झालं एकदम.
आलात, दर्शन खूप छान झालं. आला तर नक्कीच चांगल्यापैकी या आणि आपली काळजी घ्या.
आणि असं नाही की ते सोडतात, दोन दोन करून सोडतात असं नाही.
सोडतात सोडतात सोडतात. आणि यांचं जे हे आहे ना, काय म्हणतात त्याला, मॅनेजमेंट खूप चांगलं आहे, काही टेन्शन नाही.
आला आला
इकडे देवीचं मंडप आहे, आपण स्ट्रेट आलो त्या साईडला जाऊन आलो आपलं. आता आपण या साईडला जाऊया इकडे पूर्णपणे. आणि इकडे आता प्रचंड प्रमाणात गर्दी आहे या साईडला तर. हो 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 काय बघायलाच मिळत नाही यार, फक्त गर्दीच आहे. म्हणजे कसं आहे, इकडून आपण आलो राईटने ना स्ट्रेट जाऊ शकतो. ती गल्ली आहे आणि ही गल्ली पण आहे, तर आपण या गल्ली जातोय आता. बापरे, खूप मोठी जत्रा आहे यार. आणि आज तर आज सॅटर्डे आहे ना, तर खूप प्रचंड प्रमाणात गर्दी आहे इकडे यार.
Only window shopping.
हा, ओनली विंडो शॉपिंग करतायत बायका आज.
छान वाटत ना?
सर्व सर्व म्हणजे सर्व ठिकाणी तुम्हाला अशा गोष्टी खूप पाहायला मिळते ना. बायकांसाठी एक नंबर झाला आता हे. हो ना मग तर हा शॉपिंग. अरे हे पण फुल जॅम आहे, ते पण फुल जॅम आहे. बापरे, ही गल्ली पण फुल आहे, ती गल्ली पण फुल आहे. टोटल चार पाच गल्ल्या फुलच आहेत.
हा, आवडतं घे ना. हा
तर इकडे सॉफ्ट टॉय घेते बाबू, शंभर रुपये.
फायनल आवडलंय. ए, अप्पू पण आहे, अप्पू आहे.
अपू त्याकडे आहे बेबी, अपू आहे. हातला आवडलं, कलरफुल आहे रे पण. हा आवडलं तुला?
सांग तुला की हवाय तर घेऊया. हा पण आहे.
तर पल्लूनी तो जार घामू, हा पल्लू हा जार घेतलाय, हा जार घेतलाय एकशे दहा रुपयाला. वन थर्टी बोलले, एकशे दहा दिलं.
दीडशे बोलला.
दीडशे दीडशे बोललो, हो हो दीडशे बोलला, एकशे दहा दिलं. इकडे ढोल आहे, ढोल वगैरे आहे त्या साईडला, एक मास्क वगैरे या साईडला पूर्णपणे फुल मास्क सगळे दुकानात लावलं आहे, म्हणजे मोठ्याच्या मोठं दुकान आहे, खूप मास्क आहेत रे इकडे. तर मंडळी आता रात्रीचे पावणे अकरा वाजले आहेत, आपण दर्शन घेतलं, मग अजून थोडं अजून थोडं फिरलो आपण पुढे, पण खूप प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. जेवढं जमलं तेवढं तेवढं तुम्हाला दाखवलं. तर आता आपण थांबलो जेवायला. ॲक्च्युली बाहेर जत्रेला तुम्ही जेवू शकतात, पण आम्ही थांबलो हॉटेलमध्ये, हॉटेल सुजोमध्ये जेवायला, कारण की ॲक्च्युली बसायचं होतं. कारण आता बसून बसून कंटा, सॉरी बसून बसून काय म्हणतोय, चालून ॲक्च्युली कंटाळा आलाय, पाठ दुखायला लागले, म्हणून आपण त्यापेक्षा गोप्रो शूट करतोय खाली गेला.
हे खाली गेला, उलटा झाला.
आज मी अख्खा ब्लॉग आयफोनने शूट केलेला आहे. गोप्रो फक्त मी नावाला घेतला, बायचान्स बॅटरी गेली तर आपण गोप्रो शूट करू म्हणून. पण लोक खूप बोलत होते, अरे ब्लॉगर आहे, गोप्रो आहे, गोप्रो आहे. आयफोनचं कोण का बोललं तर साला गोप्रो गोप्रो करत सर्व. अरे तो फिरतोय. तर आपण नाश्ता पाणी करू, अजून थोडं पुढे जाऊ फिरायला जरा चालायला. हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे फॉर शुअर.
पण छान होणार.
हा छान होणार आहे.
Thank you.
<laughs> अरे लागला आता तिला. आता मंडळी आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण बाहेर पडतोय आनंद आश्रम पाहून. आपण हे आनंद आश्रम पूर्ण पाहिलेलं आहे. ह्याचा ब्लॉग मी नंतर काहीतरी बनवेल, कारण खूप मोठा झाला आपला ब्लॉग हा. आणि आता तर गर्दी अजून वाढत चालली आहे. किती वाजले अमो तरी? वाजले किती?
पावणे बारा.
पावणे बारा झालेत आणि गर्दी अजूनपर्यंत आहे. बापरे बापरे. चला त्या साईडला याचा विचार आहे, लेफ्टला लेफ्टला टोकाला याचा विचार आहे. तर इकडे आता थांबलेत आपल्या बायका बॅग घ्यायला, पिशव्या घ्यायला. हा मग कितीला आहे ती? एक
सत्तर रुपये.
साठ रुपयाला एक, चालीस. हाँ हाँ मेमोरी कार्ड भी अंदर, तो उसका अलग है, सिर्फ कैमरा चालीस का ऐसा. ये सबका अलग है, ये इसका, ये कवर का सबका अलग. आप आपली बायका थांबतच नाही, हर ठिकाणी पाच मिनिटं थांबतात, त्याच्यामुळे रात्रीचे एक दोन वाजणार फॉर शुअर, अशी अवस्था आहे.
अजिबात नाही, दोन तर नक्कीच घरी जाणार.
ही इकडे आहे पुवा ग, पुवा कुठे पुवा कुठे.
ही एक वेगळी
तर काय हिला तर मेरीग्राऊंड मध्ये बसायचं. अरे बंद झाले मेरीग्राऊंड, दमले, पाय तुटले आमच्या इकडे. पण बायका काय, पण बायका काय दमत नाही.
आता झोप येते.
हे बघा इकडे
शॉपिंग शॉपिंग म्हणजे एवढं कळालं की काही असो किती असो, शॉपिंग म्हटल्यावर रात्र पण चालते, दिवस पण.
खरं खरोखर खरोखर. तर इकडे आता साड्या घेते अमू. हे दोनशे वाले आहेत आणि हे तीनशे वाले आहेत.
कुठला कलर आहे? ब्लॅक नाही ना? नाही नाही, ब्लॅक नाही.
नाही ब्लॅक नाही.
Not bad, दोनशे तीनशे चांगले आहेत. खेळण्याचे आयटम तिथपर्यंत आहेत. मला सांग, सर्वात जास्त इकडे आयटम लहान मुलांचे आणि लेडीज आहेत.
बरोबर आहे.
जेंट्सचं काय दिसलं तुला एवढं? काय पॅन्ट पीस, शर्ट पीस असं काय खूप कमी आहे.
काहीच नाही जेंट्सला, फक्त बॅगा, हे बघा बॅगा घेऊन फिरायचं, लेडीजने घेतलेलं सामान घेऊन फिरायचं बस, बाकी दुसरं काय नाही.
बस तेवढंच आहे खरोखर. म्हणजे लेडीज आणि लहान मुलांचीच मजा आहे जत्रामध्ये असते आणि आम्हाला फक्त पैसे भरायला लागतात.
हा बस.
आता रात्रीचे सव्वा बारा साडेबारा वाजलेत, तरीसुद्धा आत्ताचे लोक येत आहेत फक्त जत्रा बघायला. ॲक्च्युअली स्टार्टिंग दिवस आहे, तर रात्री दोन तीन मध्ये जत्रा सुरू असते. बाकी नंतर तर लवकर ल- जत्रा बंद करतील होप्स असं वाटतं मला तरी. बाकी संध्याकाळी पाच वाजता जत्रा सुरू होते, रात्री बारा एक दोन तीनपर्यंत चालू असतेच. नक्कीच लाभ घ्या जत्रेचा. तर आपण खूप काही गोष्टीकडे एक्सप्लोअर केला. खूप व्हरायटी गोष्टी आहेत, काही गोष्टी स्वस्त आहेत, काही गोष्टी खूप महाग आहेत, अं, तसं आहे ते. पण आम्ही आम्ही पण खूप सारी काही शॉपिंग केलेली आहे. अमू, बरं वाटलं का? खूप छान वाटलं खूप. म्हणजे आम्ही या टायमाला खूप म्हणजे खूप टाईम थांबलो या टायमाला अमू, कारण पल्लू प्रसाद पण होते, तर खूप टाईम थांबलो मी या टायमाला. हां, आणि पुवा पण कंटाळली, कारण ॲक्च्युली खूप म्हणजे खूप चाललो आहे. खूप सारे आपले कॅलरीज बंद हो झाले आहेत फॉर शुअर. तर आता काय करूया आपण आता आता आपण इकडे ब्लॉग संपूया. हा ब्लॉग फक्त होता आपला जत्रेचा आणि खूप तुम्हाला खूप छान अं, दर्शन पण घडवलं आहे मी देवीचं. चला तर आपण अं, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye. खूप दमलो मी.